ओबीसी विद्यार्थिनींसाठी राज्यातील पहिले स्वतंत्र वसतिगृह गणेशपूर येथे सुरू करण्यात आले आहे. तर पालकमंत्र्यांच्या हस्ते या वसतिगृहाचे लोकार्पण करण्यात आले. राज्य सरकारने महाराष्ट्र राज्यातील ओबीसी मुले आणि मुली यांच्याकरिता 36 जिल्ह्यांमध्ये 100 विद्यार्थी क्षमतेचे 72 वसतिगृहे सुरू करण्याची घोषणा केली होती. त्याचाच भाग म्हणून भंडारा शहरातील गणेशपूर येथे ओबीसी विद्यार्थिनींसाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या शासकीय वसतिगृहाचे दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोज बुधवारला सायंकाळी 5:30 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके, आमदार नरेंद्र भोंडेकर, ओबीसी युवा अधिकार मंचचे मुख्य संयोजक उमेश कोर्राम आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. भंडारा येथे ओबीसी विद्यार्थिनींसाठी राज्यातील पहिले वसतिगृह सुरू झाले. याप्रसंगी ओबीसी युवा अधिकार मंचचे मुख्य संयोजक उमेश कोर्राम यांच्या वतीने पालकमंत्री डॉक्टर गावित यांना BP मंडल यांचा फोटो भेट म्हणून देण्यात आला.